त्यावेळी या भारतभूमीवर धर्म अधर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता. पापपुण्याचा व्यापार चालला होता. अनेक वर्षांपासून चातुर्वर्ण व्यवस्थेखाली इथला बहुजन समाज दबला गेला होता. चार वर्णातून चार हजार जाती निर्माण झाल्या होत्या. माणसापेक्षा दगड धोंड्याला अधिक महत्त्व आलं होतं. नदीतल्या गोट्याला आणि गोठ्यातल्या शेणाला माणसापेक्षा अधिक किंमत आली होती. सर्वसामान्य माणसांच्या, कष्टकऱ्यांच्या, दलितांच्या अंगावर कोड आलं होतं. अशा वेळी इथल्या बहुजन समाजाचा कोंडलेला श्वास मुक्त करण्यासाठी सामाजिक व्यवस्थेच्या छाताडावर पाय ठेवून हजारो वर्षांच्या विकारांच्या दऱ्या बुजवत बुजवत विचारांचं वटवृक्ष निर्माण करणाऱ्या एका महापुरुषाचं आजच्या दिवशी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला या महासूर्याचा, महाप्रज्ञावंताचा, महानायकांचा आणि महावादळाचा जन्म झाला, ज्याने या बहुजन समाजाला जागं केलं. जागं केलेल्या बहुजनांना उभं केलं आणि उभं केलेल्या माणसांना धावतं केलं आणि धावते झालेल्या माणसाच्या हातामध्ये संविधानाचं माध्यमातून प्रगतीच्या पाऊलवाटा निर्माण करण्याचा प्रकाश निर्माण केला. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या आपणा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.